पप्पा, मम्मी, केवढ्या स्पीडनं ते कुत्रं आलं.
करायचं. चल, एम एटी गाडीत जाऊन बसलं. चल मित्रांनो, एम एटी गाडीत साप जाऊन बसले. भारताची शान अशी एम एटी गाडी. मागचा पळून गेलेला पळून गेलेला आत्ता मला कळलं की पळून गेलेला साप.
गावला नाही हे अजून
घर माझं, मी तुम्हाला नीट खाली या म्हटल्यावर मी आलो असतो, त्रास झाला नसता.
तुम्हाला म्हटले की घरातनं पळून गेलेला तुम्ही
हां
मोठा आहे का बारका आहे?
झालता की बार काय करण आहे ते भिंडुकुळ्या गेल्या त्या आणि नागा एवढी गॅरंटी त्याच्यात.
येळ तिकड भैया, ते तिकाडा सामान पटापटा पटापटा. आणि एम एटी गाडी कशाला ठेवली फिरवायला? होय भैया, एम एटी फिरवायला ठेवल्या काय?
हा नाही, ती पप्पाजी होती पहिल्यापासून, पहिली स्टॉकला आलेली, पहिल्यांदा सुरुवातीला घेतलेली गाडी.
त्यामुळं जुनी आठवण.
फोटो काढला की तिथं पुढं होता.
दाखवा फोटो, दाखवा कुठला साप आहे सांगतो.
होय होय,
नाग आहे श्रद्धा. हा
ते भिंडुकोळ गेल्या म्हणताना वाटते तसं.
नागच आहे.
आता कुठं शोधायचा?
पलीकडल्या साईडने पुट्ट्याच्या खाली आलाय बघा त्या, ते पुढे ते पुट्टा आहे का ना त्याच्या पलीकडे आला.
हम्म.
जुनी पप्पांची आठवण. तर ते पुढे चाक धर.
इथं इथं इथं.
वर गेले
खाना काढ बाबा तिथे.
आता ह्याच्यात आहे.
शॉर्टकट गेला
चा खालू का असं फिरवू काय?
हॅलो, जरा फिरवायस. हॅलो,
गाडी.
जरा वडता का गाडी?
नटरोल केली भैयान.
त्याचं हे होत नाही हो.
हा
फिरत नाही, अटॅच करत नाही.
फिरत नाही ती.
एक काम कर श्रद्धा,
हा,
इकडे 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 मैदानात.
आता ते खाली बिली पडेल.
आता जा कुठं जायचं तिथं, डोसक्याला ताप नाही.
असं कसं निघायचं असं?
बाबा व्हिडिओ
हाय बा, हो इथं जाय मुंडकं काढतोय तू.
इथं.
हे मगाच्या जायला
हा, या
मी जरा बसतो, मला आल्या झीट.
भिंडुकोळ्या दोन खाल्ले, इथे गेलाय बघा तुम्हाला.
हिकंड
हो
दम भरला.
काटे घुसते हो.
काठी जरा द्या बघा.
थांबा इकडे
इथं आहे धरा.
हे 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 काय
इथं बसलाय बघा कसा.
हा पप्पांची M eighty आहे त्यांच्या.
बघा ना हो का इथं कसं बसलाय बघा इथं.
हा कुठं बसलाय थांब बघू.
टॉर्च लावा.
नाही का
पत्र्यात आहे, पत्र्यात पायरीला धरलाय तुम्ही.
कुठं आहे?
पुस्तक
जास्त नका हलवू.
झिरो
अल्ट्रा
अहो तसं काय टुस टुस करायला की.
बास धरा, बास धरा. साप दिसायचं बंदच झाला.
आता काय करायचं? आता गाणं म्हणायचं.
इथं बसलाय फणा काढून.
हा
इथं बस.
काय तर होईल गाडीला.
नाही ते बाद जाते कुठं काय होत.
म्हातारी कुठे गेल्या नाही भांडण गाडी.
म्हातारे गाव म्हातारे गावाला गेले.
आजाची इंधनात जाईल.
तिकडे पॅट वायरिंग कडलं हे
म्हातारी नाही म्हणून बरं आहे आपलं.
या तिकडं आलाय.
म्हातारी जर असलं तर घेत नाही काय.
ए, आलाय.
ओ पाय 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 पाय.
अरे ते येऊन गेला, इथं येऊन गेला.
ना काय हम्म, टुस टुस करायला.
अ, इथे येऊन गेला.
हा हाय हाय तिथंच आहे.
काय झडती मैदानात आणलंय म्हणून बरं.
नुसतं म्हणायचं धरून द्या की जरा.
मदत काय करायची नाही.
हा आला आलं बाहेर आलं. अवधी आलं बघ. हे काय केलं?
आजी कुठे गेल्या?
आजी गावाला गेले हो.
म्हणून बरं नाही आजोबांची गाडीत.
यो बाबा.
इथं बाबा आहे. कुठं आहे? इथं आहे. काय त्याला म्हातारे आजोबांची गाडी आवडल्या का माहिती
तिकडं आता बघ, एक हे असते आठवण असते हो.
आठवण आहे.
हम्म. आजोबा म्हणजे लाखात एक होते.
नाईन्टी.
हा.
हम्म. म्हणून ठेवले.
आजोबांची एक त्या काळात किंगच होती ही गाडी बजाज, शेतकऱ्यांची शान.
तिथं बिंडकुळ गेलोय तिने मग येईना ती इकडं बाहेर. बिंडकुळ गेलोय.
वावरे वस्तू जर कोपऱ्यात टर्न दिला का ना तिथनं आवाज भू पहिल्या सायकल आली होती.
हम्म. हम्म.
कुठं काय झालं
हाय
इथे काय अडकून बसला काय?
तिथं बिंडकुळ गेलोय नि मग इकडं बाहेर पिल्लूच आहे की मोठं नाही ते.
हो की नाही? आला बघ तेवढा आहे खरं नातू ते. हा ये
शंभर माणसं मारील.
आता काढायचा कसा?
हं?
ते म्हणते पेटपूजा झाली म्हणते आता बस कर.
तिथं चाक आणि ते आहे ना, तिथे त्याने बेडूक खाल्ले, त्याच्यामध्ये पुढे येणं झालं.
घेणं झालाय.
त्यात त्यात अडकले. अरे अरे मध्ये अडकले.
रिमत नाही रे.
हा ते मग तिकडं घाला की अहो.
काय देवाचं बेवाच आहे काय बघा. होय सर दे. आला आला.
किती छान आलाय.
हा
त्यामध्ये
हॅलो, त्याला टार्गेट दे.
नाही, तिथं ते अडकलंय बहुतेक.
काय
ए सरकारला उभारून
हिकंड बघतोय तो बघ, तिकंड एकदा तोंड हिकंड एकदा त्याला दिवस चांगला.
फुसफुस.
स्टँड स्टँड खाली काढते बया.
स्टँड काढले की जणात जाऊन बसतोय.
बाबा काय झाले?
तू काय करायलास तुलाच कळना. ये की म्हणावं त्याला बाहेर.
अहो त्यानं मी उंदीर खाल्लेला आहे
आला बघ आला.
हा आलाय,
आणि तो दबलाय चाकाच्या खाली, त्याला पुढे पण जाता येईना, पाठीमाग पण जाता येईना.
जरा ये म्हणावं बाहेर, काम आहे अर्जंट.
जरा ही द्या गॉगल द्या, चार्जर.
आला बघ आला बघ आला बघ बाहेर.
कुठला येतोय कसं का वाटतंय म्हणतोय आणि जातोय.
हा आला बघ आला बघ आला बघ आला बघ
तेवढाच येतो हो तो.
त्याला वाटतंय तू पकडतेस.
त्याला बुद्धी आहे. मी पकडायला लागले का मारायला थोडी कळणार आहे त्याला.
आला बघ.
येऊन बघतोय तुला काय करल्यास म्हणतोय.
तेवढा तो परफेक्ट बाईट आलता बघ.
चावायला येतोय, तोंड उघडून येतोय परफेक्ट.
हाय तीच जाईल.
राईट.
गेला खाली गेला. उभी करा ना, अशी करा या साईडला.
हा बरं चला. हा उचला, ई बघ. हा हा जरा उचला नाही तर खाली आला.
हळूहळू
हा हा रामकृष्ण हरी.
आदळ अशी जरा.
हा
आला आला. ए.
सर्दी धरत्या
आई हो, हातातच येईना.
झडते बाबांनो.
त्याच्यावरती ठेवलं असतं तुम्ही चाक.
हा होय का? आता त्या आजी यायच्या दडवून ठेवा, ती पाडली गाडी सगळा सत्यानाश. हरण्याना जावा ती
हे धरणी
काय दुख.
गाडी.
औषध मारायला पंपाची आहे प्याड आहे.
एम ए टी उचलून आमची जिरली, आम्ही एम ए टी नेली पळवून पुन्हा घुसेल म्हणून. हवा गाडीत आहे बरं का अजून त्या.
ते डवरे वापरते ते
ते दे तिला भरण्या.
तुझी पॉवर बघ केवढे एवढं.
छोटासा नाग आहे हा, म्हणजे एक वर्षाचा असेल ना, एका वर्षाचा असेल. आणि तरी पण तो म्हणजे फणा काढतोय किती छान. पुढे त्याला धोका वाटतोय, माझी पॅन्ट वगैरे हलते त्याच्यामुळे तो असं फणा काढतोय. आणि हा जेव्हा अंड्यातून बाहेर पडतो तेव्हाच त्याला म्हणजे आधीपासूनच फणा काढत असतोय तो. डबा द्या. आणि आधी बाहेर होता, नंतर तिथं सामानामध्ये त्यांनी गाडी ठेवली ना, त्याच्यामध्ये तो जाऊन बसलेला.
द्या टोपण द्या.
बस म्हणावं आता भरणीत छिट आणली त्यानं.
गाडी अशी मैदानात ठेवा.
असे
होय, आणि कशाला साप जातोय?
इथं अशी ठेवा, तिथे एवढ्या अडचणीत नका ठेवू.
सावलीत ठेवल्या, सावली आहे का तिथं?
साव सावली ठेवल्या ती इथं होतं, तिकडे जाणार नाही वाटलं ते तिथं जाऊन.
हा, साप इकडं होता, तिकडं जाऊन तो गाडीच्या ह्याच्यात जाऊन बसलेला बेडूक खाऊन. आणि बेडूक खाण्यासाठीच यांच्या मानवी वस्तीत आला असावा, म्हणजे आला बेडूक खाण्यासाठीच येतात साप मानवी वस्तीत किंवा घरात नसेल तर फरशा वगैरे त्यांची बघा अडखळ आहे, त्याच्या खाली निवांत म्हणजे बसू शकतात असे बिनविषारी धामण की साप. आणि छोटे छोटे इथं असणार आहेत नाग. आणि हा विषारी नाग होता, याला व्यवस्थित पकडलेले आणि त्याने बेडूक उलटी केलेली. जेव्हा सापाला धोका वाटल, कशाचा तरी स्पर्श होईल, त्याच्यामुळे तो भीतीनं तो खाल्लेलं रिटर्न टाकतोय. आणि याला पण खाल्लेलं टाकले रिटर्न. याला जंगलामध्ये रिलीज करूया. आणि हे विठुरावाडी येते ना, विठुराईची वाडी, यांचं मनापासून अभिनंदन की त्यांनी हा साप वाचवला. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. साप वाचवा, निसर्ग वाचवा.